अहो, दसऱ्या विधी किंवा एखाद्याच्या याच्यात सुखदुःखात आलं म्हणजे काय कामं झाली का? आणि आज राज्याच्या लेवलवर राज्याच्या लेवलवर वळसे पाटील काम करतात. त्यांना त्यांना ते- त्यांनी जर अशा अं, दसक्रिया विधी पूजा आणि लग्न करीत बसले तर जमल का?
हा टोला कोणाला?
राज्याचे प्रश्न कोण मिटवणार?
हा टोला कोणाला?
टोला म्हणजे का, आज वस्तुस्थिती ती आहे ना. आज जर वळसे पाटील जर आज इथं कार्यक्रम आहे, इथं वळसे पाटील आले असते तर राज्याचे प्रश्न कोण मिटवायचे? रा- म- अं, वळसे पाटील मंत्री आहे.
लोकांच्या सुखदुःखात जायला नको.
हा, सुखदुःखात आहेतच ना, असतातच ना, सुखदुःखात असतातच.
अहो, सुखदुःखात आमचे महाराज गेले तर वळसे पाटील स्वतः भेटायला आले होते इथे घरी दुःखद प्रसंगी.
येतात, असं काय नाही.
काय म्हणले?
वळसे पाटील तुम्ही म्हणता ना भेटायला येत नाही सुखदुःखात, तर ते घरी आले होते. आमचे पांडुरंग महाराज दाभाडे पाच महिन्यापूर्वी वारले, तर त्यांना घरी सांत्वन करायला आले होते त्यांच्या घरच्यांचे. येतात ते, असं काही नाही. इथे वाघाने म- जांबूतला पण मुलगी पकडली होती, तिथे पण आले होते. असं काही नाही का ते नसतात असं.
सध्या देवदत्त निकम यांची हवा खूप आहे, तुम्ही वास्तव का स्वीकारत नाही?
ना, आम्हाला वाटत नाही ना ती हवा. आम्ही काय स्वीकारू? आम्हाला मान्य नाही तर आम्ही काय स्वीकारू?
सत्य स्वीकारायचं नाही.
सत्य कुठे आहे? जेव्हा होईल तेव्हा सत्य ना ते. आज कुठं? आज कोणी पण म्हणेल, मी पण म्हणेल मी आमदार होणार आहे, असं काही नसतं ते.
लोकांनी वळसे पाटलांना का स्वीकारावं आणि समोर कोण असेल त्याला का नाकारावं?
विकास पुरुष आहेत ते, सात टर्म ते मंत्री आहेत, ते काम करतात, ते म- म- निधी टाकतात लोकांचे, स- अं, पाणी, रस्ते, वीज सगळं तेच बघतात. का नको स्वीकारायला लोकांनी?
वळसे पाटील विजय होतील, कॉन्फिडन्स का ओव्हर कॉन्फिडन्स?
शंभर शंभर टक्के.
अहो साहेब, तुम्हाला एकच प्रश्न
सोडून द्या तुम्ही ते. बाकी
हा नाही काय हा?
बर का
बाकी काहीच नाही, वळसे पाटीलच निवडून येणार.
साहेब, तुम्हाला एकच प्रश्न सांगतो या गावचा, जर जर अं, वीज मंडळाचं काय म्हणतात त्याला, महावितरणचं जर इथं जर ते झालं नसतं तर त्याच्या पूर्वीची परिस्थिती शेतकऱ्यांची अशी होती का महिन्यात चार चार महिन्यात मो- दहा दहा वीस वीस हॉर्सपॉवरच्या मोटरी आहेत ना, ह्या जळत होत्या, बरं का साहेब?
महावितरणचं. चालतच नव्हतं, डीम लाईट होती.
जाळ जळत होत्या, ते चालत नव्हत्या. पण ते काय काय हे जर त्यावेळेस महावितरणचं इथं आल्यानंतर आज आहे ना एकाही शेतकऱ्याची मोटार आहे ना जेवत नाही. एवढं चांगलं काम ते झालेलं आहे गावात.
हातामध्ये पकडा, हातात ठेवा. काय कोणाची हवा, आमदार कोण हवा?
निकम साहेब.
का देवदत्त निकम पाहिजे?
बदल हवा आहे थोडा. आणि वळसे पाटलांनी कामं केलेत. मगाशी मी मुलाखत दिली, कामाबद्दल आमची तक्रार नाही, परंतु बीजेपीचं बीजेपीच्या सरकारनं सर्वसामान्य जनतेचे हाल केलेत आणि त्यांच्या बरोबर हात मिळवणी करून सरकारमध्ये गेलेत.
विकास केलेला दिसत नाही.
विकास केला, आम्ही मगाशी मी तेच सांगितले, विकास केला नाही हा विषय नाही,
तुम्ही ही कारण शोधता.
कारण नाही, जे आम्हाला योग्य वाटतं ते सांगतोय.
ते भाजपत कुठे गेले? भाजपच्या सोबत गेले ना.
हो,
मग सत्तेसोबत असेल तरच विकास होतो ना.
मग ते नाही, सत्तेसोबत मग यांच्या फायद्याकरता गेले तर आमचा हा प्रश्न आहे त्याच्यात.
व्यक्तिगत काय फायदा?
कोण म्हणतो ईडी शिडी हे याच्यामुळे याच्या भीतीपोटी गेलेत.
तुम्ही काही नोटीस पाहिलं
नोटीस कशाला बघावं लागते? नोटीस बघायची काय गरज नाही. आणि हे सगळं आहे ना, आपण परखड बोलणार म्हणून इथं हा लोकशाही इथं याच्या दबाव त्याचा दबाव हे माझ्याकडेच नाही.
नाही? बोला ना, लोकशाही आहे, तुम्ही तुमचं मत मांडा. साहेब, तुमच्यावर अजिबात दबाव नाही,
दबावाचा विषयच नाही याच्यात.
तुमच्यावर अजिबात दबाव नाही.
दबाव नाही, आपण पहिले सांगितलं आपण कोणालाही दबावाचा विषय नाही. आपण जे आपलं
केवळ दशक्रिया केल्या, अंत्यविधी केल्या म्हणून आमदार करायचं?
पण दसकऱ्याचा याचा काय विषयच नाही याच्यात. तुम्ही जर कायम एकाच जागेवर समजा ना, तुम्ही म्हणताय बदल बदल नाही करायचा, सात वर्ष सात टर्म झाले, एका नवीन काय फरक पडतो मग? तशी काय
जर दिलीप वळसे पाटील शरद पवारांच्या सोबत असते आता, तर देवदत्त निकम कुठे गेले असते?
हा हा देवदत्त निकमचा विषय नाही. मी पहिल्यापासून राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधातला माणूस आहे,
माझा प्रश्न क्लिअर परत आहे,
तोच प्रश्न आहे. फक्त मी ओरिजिनल काँग्रेसचा माणूस आहे, तर काँग्रेसला जागा नाही म्हणून जो काँग्रेस बरोबर पक्ष असेल त्याला मी मतदान करतो. तिथं सेनेची जागा, सेनेला सीट असतं तर मी सेनेला मतदान केलं असतं, निकमला सुद्धा केलं नसतं.
देवदत्त निकमला मिळावी तर सुरेश भोरला उमेदवारी मिळावी?
महाआघाडीचा जो उमेदवार असेल तो,
सुरेश भोर चालेल, राजाराम बाणखेले चालेल.
महाविकास आघाडीचा जो उमेदवार देतील त्या उमेदवाराचं काम करणार.
वळसे पाटलांना विरोधाचे काय काय कारण आहे?
आम्ही पहिल्यापासून मतदान केलंच नाही. मी आतापर्यंत वळसे पाटील असू नाही तर कुणी असू, महाविकास मी ओरिजिनल काँग्रेसचा माणूस आहे आणि काँग्रेसची इथं जागा नाही, सेनेबरोबर युती म्हणून सेनेचा उमेदवार देतील त्याची त्याला मतदान करतो.
मागच्या वेळेला कोणाला मतदान केलं?
मागच्या वेळेस आढळराव पाटील
एकोणीस विधानसभेला
याला कुठल्या
विधानसभेला
बंद केले
विधानसभेला त्यावेळेस काँग्रेस पक्ष कोणाच्या सोबत होता? मागच्या एकोणीसच्या निवडणुकीला काँग्रेस पक्ष कोणासोबत होता?
हा बरोबर. हे काँग्रेसची ना याची सेनेची युती होती त्यावेळेस सुद्धा अंतस्थ.
मागच्या निवडणुकीला राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस हे एकत्र होते.
हो नाही, वेगळेच होते.
दादा काय सांगू,
एकत्र होते आणि शिवसेना आणि भाजप एकत्र होते.
नाही
त्यावेळेस आढळराव चालत होते यांना भाजप, त्यावेळेस यांना भाजप चालत होता,
ही अशी बनवा बनवी.
नाही नाही भाजपचा विषय नाही, भाजपच्या विरोधात होते.
आज चालत नाही भाजप.
अहो, तुम्ही जर काँग्रेसचे होते तर मागच्या वेळेला वळसे पाटलांच्या सोबत तुम्ही होते.
नाही मी
अहो, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस मागच्या विधानसभेला एकत्र होते.
हा तरी पण मी बांधकिल्ल्याला मतदान केलं
हे पक्षाच्या विचारांशी गद्दारी,
नाही.
म्हणजे पक्षाच्या नेत्यांचं ऐकायचं नाही,
तिकडे नेत काँग्रेस पक्षाचा नेताच नाही इथपर्यंत आता सध्या,
तालुक्यात नेताच नाही काँग्रेसला.
इथपर्यंत पोहोचतच नाही कोणी सध्या.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.